नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील पारडी मुक्ता या गावाजवळ नव्याने टोल नाका उभारण्यात आलाय. या टोल नाक्याजवळ ट्रक चालकांनी निदर्शने केले. टोल वसुलीला ट्रक चालकांचा विरोध आहे. रस्ते बांधकाम रखडलं आहे तरी टोल वसुली केली जात आहे असं ट्रक चालकांचं म्हणणं आहे. नांदेड जिल्हा ट्रक असोसिएशनच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलंय.
लोकल वालों को फैसिलिटी मिलना चाहिए. नांदेड़ यूनियन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील पारडी मक्ता या गावाजवळ ट्रक चालकांनी निदर्शनं केली. टोल वसुली विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. या महामार्गावर मळाकोडीपासून ते बाळापूर पर्यंत 60 किलोमीटर अंतरावर 3 टोल नाके निर्माण करण्यात आले आहेत. हे नियमानुसार टोल नाके नाहीत. त्याचबरोबर या महामार्गाच्या अनेक ठिकाणी कामं रखडली आहेत. कामं अपूर्ण असताना देखील टोल वसुली करणे चुकीचे आहे. त्यामुळे नांदेडच्या पारडी मक्ता येथील नव्याने उभारण्यात आलेला टोल नाका बंद करावा अशी मागणी नांदेड जिल्हा ट्रक असोसिएशनने केली आहे. दरम्यान या टोल नाक्यावर ट्रक असोसिएशनच्या पदाधिकारी आणि ट्रक चालकांनी या मागणीसाठी निदर्शने केली, घोषणा दिल्या.
गावागावात टोल नाके उभारण्यात आले आहेत. 60 किलोमीटर अंतरावर 3 टोल नाके वसुलीकरिता ही बाब वाहन चालकावर अन्याय करणारे आहेत असं ट्रक चालकांचं म्हणणं आहे. बघूया या संदर्भात पुढे काय निर्णय घेतला जातोय.